बाबा तुम्ही यायला पाहिजे होतो, एवढी मजा आली ना. आईचा जो प्लॅन होता ना एकदम जबरदस्त. मी आता पुरे पत्ते टाकून दिले ते. म्या म्हटलं काय खरं नाही बाप्पा, आता काय म्हटलं अर्ध्या घंट्यानं लग्न लागते, झालं आता काय टाईम आहे म्हटलं आपल्याजवळ. पण आईनं आखरी डाव असा खेळला ना तर सगळे हपचकन चितपट करून टाकले. हा, तो विशाल असा तोंडावर पडला ना बाबा, असे प्यारे हो बाबा तिथून फाटे लोक ते म्हटलं की काय सांगू तुम्हाला. नाही नाही शांते, तर एवढं चांगलं काम केलं की तुला काय सांगू मी. हां, एका पुरीची तर जिंदगी वाचवली म्हटलं, सर्वात पुण्याचं काम. हां, सर्वात पुण्याचं काम केलं शांते तुला. शाबास शांते, शाबास.
नाही नाही बापा, शाबासकीसाठी थोडा केलं मी. हां, ते लेकबाईचं जीवन वाचलं पाहिजे त्यासाठी केलं बापा मी. हां, काही सोची नाही, काही सोची नाही. माझ्या आखरी प्लॅन तोच होता, पहिल्यापासून माहीत होतं मला, म्हणून तर मी शंभर टक्के गॅरंटी घेऊन राहिली ना. पण असं वाटते बापा, हां करून पहा छोटी मोठी कोशिश, छोट्या मोठ्या कोशिश आले केल्या. हां, असं वाटलं बापा लग्न नाही निघालं पाहिजे, हे लय खर्च होईन, लय खर्च होईन. झाला ते आई पोरीच्या आईबापाचं नुकसान तर झालंच ना. एवढं मोठं जेवण बनवलं, बिछायत केंद्राला ऑर्डर दिले, लाईटिंग आहे ते किती केलं बिचाऱ्यांना. पण आई ते पण काही व्यर्थ नाही गेलं ना. तुम्ही त्यांना आयडिया दिली ना, मग सगळं जेवण आपण अनाथ आश्रमला शिफ्ट केलं, काही वृद्धाश्रमला दिलं, किती त्यांनी आशीर्वाद दिले नाही आला त्यातून खर्चाडा. किती खुश झाले ते लोक, गुलाबजामुन, पावभाजी हे ते किती आपण घेऊन गेलो होतो जेवण, किती खुश झाले ते म्हातारे लोक, ते अनाथ आश्रमचे लेकरं किती खुश झाले, किती आशीर्वाद दिला असेल त्यांना.
हो हो आई, बरोबर बोलू राहिली रश्मी, बरोबर बोलू राहिली. लय खुश झाले ते बरं ते. आम्ही जेवण करून घेऊन गेलतो ना, एवढे खुश होते लेकरं की तुला काय सांगू.
हो हो बापा, तेही चांगलं झालं आहे की नाही. म्हणतात ना, ज्याच्या नशिबात जिथं लिहिलेलं आहे खाणं तिथं बरोबर जाते. पाय त्यांच्या नशिबात बनलेला होता म्हणून ते जेवण बनलं, त्यांच्या बरोबर त्यांच्या मुखी गेलं बापा. असं असते देवाचं काम. हां, ज्याच्या नशिबात लिहिलं आहे ते अन्न त्याला भेटतेच. खाणे खाणे दाणे दाणे पर लिखा है खानेवाले का नाम, बरोबर गोष्ट आहे.
हो मग नाही तर काय.
आता बापा भाऊजी, आई माय भाऊजी काय आणलं बापा एवढा मोठा ताट? बापा बापा बापा, लड्डू, बर्फी, गुलाबजामुन, काजू बदाम, हां काजू कतली. बापा बापा बापा, काय लग्न पक्का झालं का तुमचं अर्ची संग?
बापरे बाप, प्रेम हे काय रो झालं वाटते पक्क. हा अर्चूचं ते पक्क झालं वाटते लागन म्हणून आणलं वाटते एवढं. नाही रे गोलिया, ते होऊनच जाईन तेव्हा तर मग तू पाहिजो. हां, एक ताट नाही म्हटलं दहा ताट येत नशी आपल्या घरी. हां, माय आणि प्रे माय आणि अर्चूचं लग्न पक्क झाल्यावर हे तर म्हटलं ते आपण केलं की नाही, हां आपण रागिणीचं आयुष्य वाचवलं, हां त्याच्यापेक्षा बी अजून एक डबल खुशी झालेली आहे. हां, तुम्ही ऐकसान ना तर एकदम खुश होऊन जासान, एकदम नाचायला लागसान.
खाऊन ते प्रेम, काय झालं बापा असं एवढी खुशी?
अरे काकू, तुला माहीत आहे का म्हटलं, हां तुला माहीत आहे का आता हे विशालचे कारनामे जे आहे की नाही ते पुऱ्या ऑफिसमध्ये त्याची चर्चा झाली म्हटलं. हां, यानं दहेज घेतलं, हां पोरीचं लग्न पुरं दहेज झालं, ऐन टायमावर पैशासाठी लग्न तोडलं, लग्न तोडलं. पुऱ्या ऑफिसमध्ये आमच्या त्याचीच नावाची गुप्तगू गुप्तगू, जिकडं जावं तिकडं, जिकडं जावं तिकडं. हां, आलता तो चिमेल तोंड्या हं? आलता तो विशाल अं, ऑफिसमध्ये आलता. त्याची एवढी बेइज्जती झाली काकू, तुम्हाला काय सांगू. अं, माझ्याकडं एवढा रागानं पाहू राहिला असा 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 असा. मी आता काय पाहिजे माझ्याकडे काय तेळं करशील माझ्या म्हटलं. एवढा कचरा झाला त्याचा ऑफिसमध्ये, जिकडं तिकडं जिकडं तिकडं, अरे हसता येतो हसता येतो. हं, असं झालं काकू. मग ते गोष्ट गेली बॉसपर्यंत. हं? बॉसनं डायरेक्ट त्याले हां कंपनीतून हाकलून दिला आमच्या. हां, जॉब बी गेला त्याचा, जॉब बी गेला विशालचा. आता काही नाही राहिलं. हां, सगळे बदनामी झाली त्याची. त्याला ते आता हे इथून चाललं झालं की ते कंपनीच्या आसपास बी त्याला नोकरी नाही भेटत कुठंच. कंपनीने हाकललं ना त्याला, त्यानं नाही सोडलं, कंपनीनं हाकललं. हं, अशा दैल दौलतच्या लालचीनले ठेवत नाही म्हणे ऑफिसवर. बॉसला मी सगळं सांगितलं, बॉस असं असं झालं म्हटलं, विशालनं असं असं केलं. बॉसले भडकले आमचे, म्हणे इतका नीच आहे का म्हणे, हा एवढा पडलेला आहे का जॉब परमनंट होण्यासाठी म्हणे, मला किती मिठी मिठी बाता सांगे म्हणे. हां, आणि पैसे खिलवून म्हणते इथं नोकरी पक्की करू राहिला तर. हां, त्या मॅनेजर संग हात होता त्याचा. मॅनेजरला काही नाही म्हटलं, फक्त थोडं बोलले साहेब, पण या विशालला डायरेक्ट म्हटलं नोकरीहून काढून टाकलं, नोकरीहून चाल निघ लवकर कंपनीतून. कंपनीनं ना धक्के मारून त्याला हाकललं आमच्या.
अरे वा, एकच नंबर काम केला त्या बॉसनं तर. काय असं अशाळे पाहिजे. झाला निघाला, त्या पोरीचं मन तोडलं ते ना भरून द्यायला लागलं. इथंच करणं आहे, इथंच भरणं आहे. कोणाचं मन दुखू नका, कोणाचं अंतकरण जावं लागते की नाही माणसाले तर माणूस कुठचा राहत नाही. हं, त्या पोरीचं मन तोडलं तोडलं ना त्या पोरीचं मन. त्या पोरीने जेवढे आसू गायले असतील ना, आता देव परमेश्वर त्याच्याहून दहा गुणा काय शंभर गुणा त्याच्या त्याच्या डोळ्यातून आसू पाडीन. हां, एवढ्या चांगल्या पोरीले लग्नात सोडून गेला ना तो, सत्यानाश होईन याच्यापेक्षा बी. हे तर काहीच नाही म्हणा, धर धरचे ठोकरे खा लागतील म्हणा तुले. त्या पोरीचं तर चांगलं असं होईन रे म्हणा. पाय तर सांग, हां, पाहिणारे बी जे म्हणतात ना, जे रूपावर उंगल्या उचलतात ना, डोंबडी आहे काळी आहे, हां, त्या पोरीचं मन एवढं सुंदर आहे ना, ते जितके लोक तिच्या रंगाले म्हणतात ना, हिचा रंग काळा आहे, हे अशी दिसते तशी दिसते, सगळ्यांच्या तोंडात बोटं राहतील. असा राजकुमारींच्या जिंदगीत नाही लोकही म्हणतील वा काय आहे तर नशीब पोरीचं. असं नसते, देव परीक्षा घेत असते आणि परी अशा चांगल्या लोकांचीच पहिले परीक्षा होते. आणि या परीक्षेनंतर असे ते सोनं कसं तपून तपून एकदम सुनेरं होते, तशी तिची जिंदगी होईन. ते त्याला काय म्हणा पाहिजे ना विशाल्या किती गेले होते तर. आणि समाजाने असं बहिष्कृत करायला पाहिजे. असे जे दौलतचे लालचे आहेत ना, जे हुंडा मागतात, हां, पोरीवाल्याला तोंड करतात, हे द्या ते द्या, अशा पोरांसंग असंच राहायला पाहिजे ना. कुठे यांना नोकरी भेटायला पाहिजे ना यांना कुठे राहू द्यायला पाहिजे. असंच राहायला पाहिजे दौलतची लालची, हुंड्याची लालची लोकांसोबत.
हो ना काकू, बरोबर. हां, सगळ्या ऑफिसमध्ये अशाच गोष्टी चालू होत्या. सर्वजण खुश झाले, विशालले जॉबून काढून टाकले तर. <laughs> मी म्हणून तर म्हटलं नाही सुट्टी काढली अर्ध्या दिवसाची, म्हटलं चला पहिले सर्वात पहिले शांता काकूले म्हटलं गोड तोंड करतो आणि खुश खबर सांगतो.
वा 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 भाऊजी, त्याला द्या बाबा, मला लड्डूही द्या पेढाही द्या. <laughs> किती खुशखबर दिली ना चांगली आई. हो हो बापा, पहिले अर्चूला फोन करून सांग खुशखबर आहे. हां चल दे, हं, सगळे आम्हाला दे आणि अर्चूला फोन करून सांगून दे.
हो हो काकू, मी म्हटलं सर्वात पहिले तुम्हाला सांगतो म्हटलं खुश खबर. <laughs> हं, पाहणं देवाना कसं हं, त्यानं अति केली ना, कशी भरून दिली आता. इथंच करणं इथंच भरणं.
हो ना, तेच तर आहे मग. देवाच्या लाठीत आवाज नसते ना, पण बरसते ना तर सगळ्यांना दिसते. दिसू राहील ना आपल्याला, पण लाठी दिसत आहे का? पण त्याचे कर्माचे फळ त्याला भेटले ना. कसं आता कुठचा राहिला का? आता घरचा नाही घाटचा नाही, बसला आता चौन घे ना म्हणा दाबून. त्याचं मन जर चांगलं असतं ना बाबू, समाधानी असतं ना त्याचं मन म्हटलं, हं, त्यानं म्हटलं मंडपानं उठला नसता, म्हटलं असतं नाही हं, मी पैशासाठी लग्न नाही करू राहिलो, रागिणीला मी खरोखर मनानं एक्सेप्ट करतो, तर म्हटलं त्याला ते पैसेही भेटले असते. हं, मग मलाही वाटलं असं नाही बा पोरगा खरा आहे, त्याला पैसेही भेटले असते आणि जे देतात बिचारे मनानं ते बी भेटलं असतं, नोकरी नसती गेली, प्रमोशन बी झालं असतं. पाय देवानं चा- त्या पोरीचा पायगुण पाय किती चांगला होता. त्या हलकटाला समजलं का काही? घे म्हणा भोई म्हणा, आता अजून दरदरचे ठोकरे खाशील. हं, तिचं तर चांगलं होईनच, मग आशीर्वाद आहे त्या रागिणीले, तिचं शंभर टक्के चांगलं होईन.
चाल बा दे मग, हं, दे गोड तोंड कर आमचं.
बाबू त्या अर्चूला फोन कर बरं एक.
हो हो काकू, अर्चूला फोन पण करतो आणि पर्सनली जाऊन मिठाई देतो. हे घेतली ना मी सांगा, हे सगळी मिठाई तुमच्यासाठी.
बाई लता, आता काय लय विचार करू राहिली एवढा एवढा काय लय विचार करतो माय? हां, जे झालं ते चांगलं झालं ना. हां, ते लालचे लोक आपल्या जिंदगीतून निघून गेले माय, नाही तर रागिणीले किती त्रास दिला असता बाई ना त्यांना. रागिणीतले आपल्याला आता वाटलं असतं लग्न झालं लग्न झालं, पण काय करतो माय अशा नरकात लोटून पोरीले. हां, बरं आहे ना बाई, लालची लोक होते ते पैशाचे, अजून काही नाही. रागिणीले चांगलं वागवलंही नसतं, म्हटलं असं जाय त्या माईच्या घरी आण पैसे, जाय त्या माईच्या घरी आण ते पैसे, असे लोक नाही पाहिजे माय. हो हो मा, मी त्यासाठी दुखी नाही बाई, विचार करू राहिली मी. बरं झालं बाई, हं, भलं हो त्या अर्जूचं, अर्जुन बाई तो ड्रामा केला पैसे लपवायचा, नाही तर माय काय झालं असतं. मी तर विचार करूनच मला भेव लागू राहिला हो मा, किती काय झालं असतं आणि काही नाही बाई. आम्ही आमच्या पोरीचं स्वतः हातानं खराब करू राहिलो बाई, हं, ख- हातानं आम्ही तिले जन्ममध्ये धक्का देऊ राहिलो बाई. हं, सांग नरकात लोटू राहिलो त्या पोरीले, जिथे जी नरक बनलं असतं. आणि माई पोरगी तर माहीत आहे रागिनी कशी आहे, तर एक शब्द बोलून सांगायला नसतं, आई मला बोलतात का मारतात, किती त्रास दिला असता बे मा पोरीले. देवी मायच आहे माय, त्या अर्चनाच्या रूपात तिच्या अंगात घुसली आणि आम्हाला वाचवलं.
आणि हो, काही टेन्शन घेऊ नको. हां, गेला ते गेले ते पैसे, खाया पियात गेले, काही जेवण काय वाया गेलं नाही. आपण सगळं आपण वृद्धाश्रमले अनाथ आश्रमले जेवण पाठवून दिलं, जाऊ दे, तेवढंच पुण्याचं काम झालं ना आपल्या ऐकून. काही टेन्शन नको घेऊ. काय बिचार केंद्रा केंद्राचा खर्च आला तो आला, जाऊ दे ना तिकडं. त्या त्या लोकांना बिचाऱ्यांना अर्धीच पेमेंट घेतल्या माझ्याकडून. ते म्हणे भाऊ राहू द्या, पुरे पैसे देऊ नका म्हणे बुवा, आम्ही बी इन्सान आहो म्हणे. हां, लग्न नाही झालं म्हणे पोरीचं.
उफ, काय बाई ड्रामेबाज फॅमिली आहे माय पुरी. बुढी त्याच्याहून ड्रामेबाज, माई सासू त्याच्याहून ड्रामेबाज. हां, ड्रामा कंपनी आहे बाई. कोण फसली काय माहीत बाई. मला वाटलं ह्या डोंबडीचं लग्न होऊन जाईल, एक राहते मग ते भुरी, तिचंही लग्न करून टाकतो म्हटलं, तिचाही काटा काढतो. पण खायचं माय या दलिंदरचं लग्न तुटून गेलं या डोंबडीचं. हां, आली माय उरावर आमच्या, काही जाते काही नाही तर त्या अर्चीचं तरी लग्न होईन, त्या डोंबडीले करीन तर करीन कोण? लयच अकात आहे माय जीवाच्या मागं बाई. सांग, नाही म्हटलं हिले रवाना केलं की तिला रवाना करतो, मग काय बुडा बुडीन मी आणि माय नवरा, आम्ही एवढेच लोक राहू. पण खायचं काय माय, काही खरं नाही. ह्या नंदाले बदमाश असतात माय, राजभट लवकर हाती येऊ देतील नाही मले. मले माझ्या सासूचं मन जिका लागेन पहिले. हां, माझ्या सासूचं मन जिंकलं मी, नंदानले काय असे घुमवतो मी.
आई तू काळजी नको करू ना, आता तू मी काय एकटी आहे का? हं? मी भाऊ आहे ना रागिनीचा, आता माझ्यावर बी जिम्मेदार आलेल्या आहेत माझ्या बहिणीच्या. तू काही टेन्शन नको घेऊ आई, मी पाहतो सर्व. चांगला चांगला रिश्ता भेटणार आपल्या रागिनीले. हं, आपल्या रागिनीला काय कमी आहे वा आई, सर्व गुण संपन्न आहे आपली रागिनी. हं, आहे थोडं कलरचं, पण आता काय आहे, हां पण तिले तिच्या कलरवरून पाहून तिले पसंत करणारा नाही, तिच्या मनाले पसंत करणारा पोरगा पाहिजे म्हटलं आपल्याला आई. हां, रूपरंग काय असते, चार दिवसाची चांदणी आहे ते, पण तू पाहिजो आपल्या रागिनीचं मन एवढं चांगलं आहे की तिच्या मनावर प्रेम करणारा पोरगा भेटीन, तिच्या रूपावर नाही. हे अटल गोष्ट आहे. हां, ते म्हणतात ना चांगले कर्म कधी वाया नसतात जात आणि खराब कर्म आपल्या आड येतात. आपल्या रागिणीचा मला पुरं माहीत आहे, कोणी तिनं पोरीनं कोणाचं खराब नाही केलं, चुगली नाही केली, हां भांडली नाही, कोणाला खराब म्हणत नाही, सर्वांबद्दल तिचे विचार चांगले आहे. तर जरूर आपल्या रागिणीचं चांगलं होईल आणि तिच्या मनाची सुंदरता पाहणारा पोरगा भेटीन म्हणजे भेटीन, हे लिहून घे आई मा ऐकून तू.
हो हो आत्याबाई बरोबर बोलले, हे बरोबर बोलले बरं. काही काळजी करू नका तुम्ही. हां, ह्या चेहऱ्याला पसंत करून पूर्ण पोरगा नाही भेटेल तिला, तिच्या मनाला, आणि तिचं मन खूप सुंदर आहे आपल्या रागिणीचं, तिच्या मनावर प्रेम करणारा मुलगा नक्की भेटेल, लवकर भेटेल. तुम्ही पाहा जा आई, हां पाहा जा तुम्ही, आम्ही काय बोललो होतो तर. हां, रागिणीच्या मनाला प्रेम करणारा मुलगा पाहिजे आणि तो भेटीनच, लवकरच भेटीन. पाय बरं सून किती चांगली आहे ती, हा पोरगं किती चांगलं. आता काय एकटी आहेस का तू? पहिले तुला टेन्शन होतं माय, सून पोरगा असून दूर राहत होते. हां, पण तो आत्यांना एक्सेप्ट केलं, ते आले घरात नाही, आता परिवार वाढला तुझ्या, जाऊ दे ना तिकडं. हां, काही नाही होत, मस्त भेटेन रिश्ता. काही काळजी नको करू तू, मस्त भेटेन आपल्या रागिणीले मनानं प्रेम करणारा भेटेन, तिचं मन पाहणारा की तिचं मन किती खूपसूरत आहे. हां, या चेहऱ्याची बनावट काय आहे, आज आहे उद्या नाही आहे, काही झालं तर चेहरा गेला. हां, रंगाचं काही नसते माय, मनाचं असते. गोरा रंग असला मन पुरं काळं असलं, याच्यावर ईर्ष्या, त्याच्यावर जळणं, याचं खराब हो त्याचं खराब हो, असे विचार ठेवणारे आहेत लोक. हां, पण आपली रागिणी त्यातली नाही आहे, तिच्या मनाला समजणारा नक्की भेटेन. हो हो माय, देवी मायला तर तेच प्रार्थना करतो, लवकरात लवकर महापोरीतले भेटू दे बाई, तिचं मनाचं मनाला समजणारा पोरगा. आज म्हटलं दुनिया किती समोर पोचली आहे, तरीसुद्धा लोकांची सोच कधी बदलणार? म्हणजे काळ्या मुलींचं, हं, काळ्या चवड्या मुलींचं कधी चांगलं होणार नाही का? हं? म्हणजे आम्हाला चांगलं राहा चांगलं भेटेलच नाही का काही, असं आहे का? हं? म्हणजे रंगाचीच परिभाषा सर्व काही असते का? हं? माझ्या रंगामुळे मी तर अवहेलना झेलतेच, पण माझ्या आईवडिलांचा अपमान झाला हा मला मुळीच पटलं नाही. किती समाजामध्ये माझ्या आईवडिलांची इज्जत गेली. मला तर खूप दुःख वाटत आहे ह्या गोष्टीचं, पण मी करू तर काय करू काही कळतच नाही आहे.
रागिनी, हे रागिनी, अगं बाई काय झालं हिला? रागिनी, अगं बाई हे घ्या, कशाला रडत आहे तू? झालं तो गेला पुरा टाईम, आता तो विशाल आपल्या जिंदगीत कधीच येणार नाही. हां वेडी आहेस का, रडत कशाला आहेस ग रागिनी? मी आहे ना तुझी बहीणसोबत. काका काकू आता दादा आणि वहिनी पण आले, तेही आपल्यासोबत आहेत. आता कशाला रडत आहे? हं? आता कधी असं होणार नाही. हं? आता तुला बघ, तुझ्या मनाला एकच जीवनसाथी मिळेल आणि जो तुझ्या मनाला पाहेल तुझ्या रंगाला नाही पाहणार. बघशील तू मी काय म्हटलं होतं तर. अगं नाही गं, मी तर माझ्यासाठी तर मला कधी आसू येत नाही डोळ्यामध्ये माझ्या. मला फक्त आई आणि बाबासाठी आसू येतात डोळ्यामध्ये. त्यांचे पण स्वप्न होते खूप. मला नाही कसं, मला कशातच काही वाटत नाही गं, पण मला फक्त आईबाबांचंच वाटते. त्यांना असं वाटते सर्व मुलींचे लग्न होत आहेत, त्यांना वाटते माझं पण बारात यायला पाहिजेत, हां, आणि घरातनी पण शनई सोहळा वाजायला पाहिजेत, मला पण त्यांनी बिदा करायला पाहिजेत. तेच त्यांचे स्वप्न, ते स्वप्न तुटले म्हणून मला रडू येत आहे. अगं ते स्वप्न लवकरच पूर्ण होतील. तुला मनाने पसंत करणारा मुलगा नक्की मिळेल. आता आम्ही तेच बोलू राहिलो, दादा आजी, आम्ही गोष्टी ऐकल्या सर्वांच्या. हां, मी एक प्रवचनमध्ये पण ऐकलेलं आहे, ज्याचं मन चांगलं आहे ना तो त्याचं सदैव चांगलं होते. आपल्यासंग कधी वाईट नाही होत. आपण कोणाचं वाईट केलं नाही, आपलं कधी वाईट होणार नाही. आणि तू एकटी कधीच स्वतः फील करू नको. मी तुझी बहीण, तुझी बहीण सदैव तुझ्यासोबत राहणार आहे. हां, काही टेन्शन नको घेऊ, आम्ही सर्व परिवार तुझ्यासोबत आहे. रागिनी, काका काकू पण समजून गेले, ते पण म्हणाले हो रागिनीच्या मनाला समजणारा मुलगा नक्की आपल्याला भेटेल. आता ते जाऊ दे, एक खुशखबर आणलेली आहे तुझ्यासाठी मी, तो ते ऐकून खूप खुश होशील. तुला माहिती आहे, माहिती आहे तुला आता आपल्या ते हे नाही का स्वाती निक निकेतन, स्वाती निकेतनमध्ये ते नवीन तिथे टीचर्स आलेले आहेत. तिथे मी आता बोर्ड वाचले त्यांनी की तिथे संगीतचे क्लास सुरू होत आहेत आणि एकदम मस्त सुप्रसिद्ध जे आहेत ना शिकवणारे संगीत, हां, संगीतावर वाद्य वगैरे ते सर्वांसाठी तिथे क्लास उघडणार आहे. तुला खूप इंटरेस्ट आहे ना रागिनी संगीतमध्ये, तर तुझे स्वप्न लवकर पुरे होतील. आता तू तिथे जॉईन कर संगीत क्लास. हो का गं, खरंच का? मला खूप खुशी झाली. हं, खरंच अच्छू, खरंच बोलत आहे? हो हो हो, खरं बोलत आहे मी. संगीतचे क्लास तिथं सुरू झालेले आहेत. हां, तुझी इच्छा होती ना संगीत शिकायचं आहे म्हणून? हो हो हो, माझी तर पूर्ण नाराजगी दूर झाली आता. तू सांगितलं ना आई बाबा पण खुश आहे आणि त्यात तू हे संगीत क्लासेस सुरू होत आहेत, याची तर खूप खुशी झाली मला. हां, चल ना आपण पण जाऊ ना, ॲडमिशन करून घेऊ तिथे. हो हो, चल चल, मी त्यासाठीच तुला घेऊन यायला आली. मी म्हटलं रागिणीचं मूड पण खूप ऑफ आहे. संगीतच एक मा एक साधन आहे की माणसाला कितीही दुःख असो त्याच्या बाहेर काढू शकते. चल नक्की मग आपण ॲडमिशन घेऊन घेते तिथे तुझी. हो हो हो, चल चल.